अकोला जिल्ह्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे अकोला शहरातून जाणारी मोर्णा नदी फुगली आहे. येत्या काही दिवसात पावसाचा जोर असाच राहिला तर नदीला मोठा पूर येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगणे जरुरी आहे. अवकाश घेतलेल्या पावसाने रविवारपासून धुवाधार सुरुवात केली असल्याने शहर तसेच जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. तर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झाल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. अकोला शहरातून जाणाऱ्या मोर्णा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली असून संथगतीने वाहणारी मोर्णामाय आता खळखळ आवाज करत आहे. नदीला आलेला पूर पाहण्यासाठी नागरिक दगडी पुलावर गर्दी करताना दिसून आले. गेल्या वर्षी देखील जुलै महिन्यात अकोला जिल्ह्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस बरसल्यामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आल्याने मोर्णा नदीकाठच्या भागांमधील वस्त्यांमध्ये पुराचे पाणी शिरले होते. रात्रीच्या सुमारास अचानक पाणी शिरल्याने अकोला शहरातील नदीकाठच्या लोकांचे संसार अक्षरशः वाहून गेल्याने अतोनात नुकसान झाले होते. प्रशासनाने वारंवार सांगून देखील नागरिकांनी सतर्कता न बाळगल्याने नुकसानीचा सामना करावा लागला होता. येत्या काही दिवसात पावसाचा जोर वाढणार असून आता तरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन अकोला प्रशासनाने केले आहे.